नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहोत रताळ्याचा किस. त्यासाठी मी हे रताळं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी याची साल काढून हे किसून घेते. आता मी हे रताळं किसून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता बघूयात. कढईमध्ये मी दोन चमचे तूप गरम करायला ठेवलं होतं, त्यात जिरे घालून घेऊयात. जिरे तडतडल्यानंतर हा आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे तो घालून घेऊयात. आता हा परतून घेऊयात आणि यामध्ये रताळ घालून घेऊयात. आता किसलेलं रताळ घालून घेते. आता हे आपण एकत्र करून घेऊयात आणि याची वाफ काढून घेऊयात. बघा, वाफवलेलं आहे. बघा, मी ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे, अगदी वाफेवरतीच मी हे वाफवून घेतलेलं आहे, वाफेवरती शिजवलेलं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ आणि दाण्याचं कूट. हे मी दोन चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून मी कूट करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे एकत्र करून घेऊया आणि एक वाफ काढून घेऊया. तयार आहे हा रताळ्याचा किस. उपवासाला सुद्धा चालतो. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा वापरू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.